माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. सगळ्या महायुतीच्या सर्वच्या सर्व जे नेते आहेत, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांचंही खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की पुन्हा एकदा जे आहे ही तिसऱ्यांदा या कल्याण लोकसभेमधून जे आहे हे अधिकृतरित्या घोषणा जी आहे ती आज झालेली आहे. आज ठाणे असेल किंवा कल्याण असेल, या दोन्ही जागेची घोषणा झालेली आहे आणि या दोन्ही जागा ज्या आहेत महायुतीच्या, मी असेल किंवा नरेशजी म्हस्के असतील, नरेशजी म्हस्के एक कार्यकर्ता, महानगरपालिकेमधून त्यांची सुरुवात झाली. आज जे आहे हा ठाणे लोकसभा त्यांना रिप्रेझेंट करण्याचा चान्स जो आहे, ठाणे लोकसभेवरती उमेदवारी जी आहे ही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने मिळालेली आहे. हा पूर्ण जिल्हा जो आहे हा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांना मानणारा जो आहे हा जिल्हा आहे. आणि या जिल्ह्यातील जे आहे या दोन जागा गेले अनेक वर्ष इथे युतीचाच उमेदवार जो आहे तो निवडून येतो आणि ह्या दोन्ही जागा ज्या आहेत मोठ्या फरकाने बहुमताने ज्या आहेत ह्या निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो मी. आणि पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.